नमस्कार, मी आरती गुप्ते. अक्षरधन समूहाच्या कथा अभिवाचन स्पर्धेमध्ये जयश्री दाणी यांची एक कथा मी सादर करत आहे. रंग हवे असणाऱ्या स्त्रिया. रंगांसाठी भांडत नव्हत्या रंग हवे असणाऱ्या स्त्रिया. हो, खरंय ना? त्या दोघी, ही आणि ती म्हणूया ना आपण. मुलांमुळे त्यांची ओळख झाली आणि पुढे त्यांच्यात मैत्री निर्माण झाली. हिची मुलगी आणि तिचा मुलगा अगदी मन लावून रंग खेळत होते. थंडी जरा कमी झाल्यावर होळी कधी आहे असं त्यांचं रोजच विचारणं सुरू असायचं. रंगांशी खेळणं हे फार आवडायचं दोन्ही मुलांना. हिलाही लहानपणापासूनच खूप आवडायचे रंग. हिचं गाव छोटं होतं. दाटीवाटीनी घरं होती. हेवे दावे शेजार दुस्वास भरपूर होता. उगवता आणि मावळता सूर्यही निवांतपणे पाहता येईल अशी जागाच नव्हती. तरीही जेवढा सूर्य दिसायचा, चंद्र दिसायचा, फुलं पानं दिसायची, त्यातनं ती रंग गोळा करायची. रंगांच्या त्या विविध छटातून हिचे कोलाज तयार व्हायचे. त्यात ही हरखून जायची. पुढे लग्न झालं. गाव तसं मोठं होतं, पण नात्यांची दाटीगोटी होती. सगळं सांभाळताना सावरताना हिचे रंगच हरवून गेले. हीही गडप झाली. दुसरीशी भेट झाल्यावर तिच्यातला चित्रकार हिला दिसला. तिचे रंगात वावरणं हिला आवडलं. दोघींचे सूर जुळले. एकमेकींमधला समान रंग त्या दोघींनाही आकळला. मुलं रंग उडवताना त्या आसुसून पाहत होत्या. रंगाचा एखादा थेंब तरी आपल्या अंगावर पडावा म्हणून मुद्दामच काही काम काढून मुलांजवळ जात होत्या. रंगधुंद मुलं आपल्याच बाललीलांमध्ये मग्न होती. आईच्या मनातले विविध रंगी आंदोलन निदान या क्षणी तरी त्यांना उमजतच नव्हते. शेवटी नेहमीसारखाच त्यांचा चेहरा पडला. एकमेकींकडे बघून हसत त्या मलूल मनाने आत गेल्या. कसल्याशा आवाजाने हिचे लक्ष चाळवल्या गेले. आपल्या खिडकीतून उडत हिची नजर तिच्या खिडकीत गेली. हिला आश्चर्याचा धक्काच बसला. हिची मैत्रीण आरशात बघून स्वतःच स्वतःला मनसोक्त रंग लावत होती. चेहऱ्यावर, मानेवर, छातीवर, हातापायांवर अगदी रंगीत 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 होऊन गेली ती क्षणात. दोघींची नजरानजर झाली. ही खूप हसली ओठातून. डोळे मात्र तसेच आभाळासारखे भरून आलेले.
हिने तिच्या चेहऱ्यावरचा, डोळ्यातला, अंगावरचा रंग वेचायचा क्षीण प्रयत्न केला. तिलाही हिचे अव्यक्त अबोल रंगकण स्पर्शावेसे वाटले. दोघीही निशब्द झाल्यात. खिडकीतून घरात वळल्यात. हिने चिमूटभर गुलाल उचलला. आई म्हणायची, आधी देवाला व्हावा, मग आपण लावून घ्यावा. हिने देवाला तर वाहिला, पण तिच्यासारखा स्वतःच स्वतःला मात्र लावला नाही. मनात विचार येत होते, सारेच तर आपण देवाला वाहतो. पहिली पोळी, पहिला डाव, पहिला नैवेद्य, पहिला पेढा, बरंच काही पहिलं पहिलं. खरं तर सगळंच पहिलं, पण नंतरच काय दुसरं, तिसरं, चौथं कुठं जातं? आपल्याला काहीच कसं मिळत नाही? हं? दुसऱ्या दिवशी हिने तिची डी डी पी बघितली. चेहऱ्याला छानसा रंग असलेली आणि हसरी, अगदी हसरी. आणि मग ही ही हळूच हसली. धन्यवाद. लेखिका जयश्री दाणी, सादर करती आरती गुप्ते.